नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नूतन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब केले, तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. गुढीपाडव्याच्या आजच्या दिवशी दर मंगळवारी आपण अशा सख्यांना भेटणार आहोत की जे तुम्हाला मेजवानीची खिरापत देणार आहेत. हे पदार्थ आपल्या घरी याआधीही आवर्जून केले जात होते, पण वेळ आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळेअभावी हे पदार्थ विस्मरणात गेले आहेत. हे पदार्थ पुन्हा आपल्याला नव्याने ह्या सख्या दाखवणार आहेत. काही आगळे वेगळे, थोडे युनिक असतील. तुम्ही हे पदार्थ करून बघा आणि याचा अभिप्राय नक्की आम्हाला कळवा. आजच्या गुडीपाडवा विशेष भागात आजची आपली पहिली सखी आहे नम्रता सावंत. बघूया तर आज ही आपल्याला काय खिरापत देते आहे.
नमस्कार, मी नम्रता सावंत. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला एक नवीन गोडाचा पदार्थ दाखवणार आहे. पारंपरिक आहे, त्याला कुडाचे घावणे म्हणतात. काही लोक त्याला सात पदरी घावणे म्हणतात, चार पदरी म्हणतात, पण आम्ही त्यांना गुडाचे घावणे म्हणतो. आणि आता मी तुम्हाला त्याचं साहित्य दाखवत आहे, ते बघा. हे ओलं खोबरं आहे, हा किसलेला गूळ आहे, हे तांदळाचं पीठ आहे, मीठ आहे, वेलची पावडर लागणार आहे आणि थोडंसं तेल लागणार आहे. आता मी प्रथम तुम्हाला घावण्याला लागणारे सारण बनवून दाखवत आहे, ते बघा. खोबऱ्याचं किस टाकलेलं आहे मी, किसलेला गूळ, ह्या दोन्ही गोष्टी मिक्स करायच्या. गूळ विघळ विरघळेपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे. आता गूळ पूर्ण विरघळत आलेला आहे, तर आता थोडीशी आपण वेलची पावडर टाकायची आहे आणि एक एक मिनिटाने एक एक अर्ध्या मिनिटाने गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. बस थोडंसं ढवळून. आता मी घावण्याचं पीठ तयार करते आहे, ते बघा. हे आपण एक बाउल पीठ घेतलेलं आहे, ते सगळं घ्यायचं. थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाणी टाकून असं पातळ भिजवून घ्यायचं.
आपल्याला थोडं अजून पाणी लागेल, मी घेते. हे आपलं पीठ तयार आहे. हे एवढं असं पातळ आपल्याला पीठ लागणार आहे. आणि आता आपण करायला सुरुवात करू. आता आपण गावणे आपले कुडाचे घावणे पुडाचे बनवायला सुरुवात करूया. पहिल्या प्रथम मी भिडा गॅ भिडं आहे गॅसवर ठेवते. भिड्यावर केलं तर खूपच छान होतात, पण तुमच्याकडे जर निर्लेपचा तवा वगैरे असेल आणि त्याच्यात होत असेल तर करू शकता, पण भिड्यावर केलं तर खूपच छान होतात ते. तर आपण आता सुरुवात करूया. मी गॅस लावलं पेटवला आहे. जरा असं जरा व्यवस्थित असा भरपूर गरम झाला पाहिजे, तापला पाहिजे तो. आता आपलं भिडं तापलेलं आहे. थोडं आपण तेल सोडायचं, सगळीकडे पसरून घ्यायचं तेल. एक छोटासा पेला घ्यायचा, त्याच्याने असं चांगलं ढवळून मग आपण गावणे घालू. मी बोलू घावण्या प बोलू घावणा पचण्यासाठी आपण थोडं झाकण लावून ठेवूया, म्हणजे तो व्यवस्थित तयार होईल. आता आपला घावणा तयार होत आलेला आहे. आपण थोडं साईडने आधी त्याला हे करून घेऊया. हे बघा, हे बघा आपल्या आता साईडने बघा आरामात निघतोय. थोडा गॅस थोडा कमी करायचा आणि हे आपण बनवलेलं सारण त्याच्यावरती घालायचं. तर हाताने घातलं तरी चालेल.
आणि आता एका साईडनी पलटी करून घ्यायचं. वरतीच आहे. आता परत एका साईडनी तेल लावून घ्यायचं. परत आपण एका साईडनी हे घालून घ्यायचं पीठ. आता ह्या साईडनी आपल्याला परत सारण घालायचं आहे. आणि आता आपल्याला ही साईड अशी ह्या साईडला घालून घ्यायची आहे. आता आपले किती दोन लहर झाले. अजून आपण एक लहर करणार आहे ह्या साईडनी. आता परत आपल्याला ह्या साईडनी सारण घालून घ्यायचं आहे.
ह्या इकडे पलटून घ्यायचे आहे. हे बघा, हे असं किती तीन लेअर झाले. आता आपल्याला चौथा लेअर बनवायचा आहे. थोडं चमच्याने असं थोडं पसरून घ्यायचं, एकाच ठिकाणी राहायचं म्हणून. आता आपल्याला इथून याला सोडून हे बघा, हे आपल्या चार कप्प्याचा घावना झाला. तुम्ही पाहिजे तर सात कप्पे पण करू शकता, चार कप्पे, चार आणि सात असेच करतात, कारण मग जास्त जाडा होतो तो, पण चार आणि सात इनफ आहे. पण जास्त करून चार कप्पेच जास्त इनफ आहे. हे बघा, हे गुळामुळे थोडं जरा असं त्याला कलर येतो. आणि हा आपला आता गुळाचा घावना चार कप्प्याचा तयार आहे. तर आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याला मध्ये असं थोडं हे करायचं, म्हणजे खाण्यासाठी पण सोपा जातो आणि मग दिसायला पण छान दिसतो. हा तयार आहे आपला गुळाचा घावना चार कप्प्याचा.